नमस्कार, जय महाराष्ट्र. मी पत्रकार सचिन सुभाष जूचंद्र. आपण पाहू शकता हे पीडब्ल्यूडीचं काम आहे. आठवडाभर झाला असंच आहे. हे गटार बनवलं आहे, गटार बनवलं पण या शिगा अशाच ठेवल्या आहेत. हे कटिंग कोण करणार? काय दुसरा येणार आहे करायला? कोण कटिंग करायला? तुमचं काम आहे ना पीडब्ल्यूडी, तर तुम्हीच करायला पाहिजे कटिंग वगैरे.
हा, निघतोय. बसला बसला कुठे आहे?
आपण आता आलो इथे हे दुकानाच्या समोर आहे बघा.
कुठे बोललो? घरी आहे का कुठे आहे मग आता?
आपण एरिया पाहून घ्या.
नाही ना येऊ.
आणि ते अशा प्रकारे शिगा अशा ठेवल्या आहेत बघा.
मी मीच बोलेन ना.
आता ते गाडी कोणी स्लिप झाली, काय झालं, मरेल ना माणूस.
माणूस आहे. फोन करायचं ना अशा टायमिंगला पटकन. हा, बोल बोल मिथलेश, हे कटिंग करणार त्यांनी.
दादा, ये जो स्टिक रखा है इधर, आपने देखा कभी से ये
एक हप्ता हो गया.
ये तीन चार दिन से है.
तीन चार दिन से, लेकिन कटिंग करना चाहिए ना.
कटिंग करना चाहिए.
पाहू शकता इथे नागरिक पण आता बघा आहेत, त्यांच्या दुकानाच्या समोर आहे,
अरे ते सगळ्या हा, मग एखादं पडलं तर काय मरेल.
पाहू शकता.
अरे, गटार बनवतात आता त्यांनी उभ्या केल्याच्या आधी कटिंग बिटिंग केलं पाहिजे ना व्यवस्थित.
काका ये नाही उजेडाला,
मी आता नि अं, एक मिनिट, मी निघतोय आता, तुम्ही बाहेर थांबा रोडवर.
ये नाही उजेडाला नाही, बोला जरा सांगायला. हां बोला काका.
ते गटरावर सळ्या ठेवलेत ना लोक, एखादं पडलं, मुलं जातात शाळेत, स्त्रिया जातात, एखादं पडलं वगैरे तर अं, अपघात होऊ शकतो. हे कटिंग केलं पाहिजे आणि वेळेतच झालेलं काम बरं आहे ते.
आता हे किती दिवस झाले?
एक आठवडा झाला पूर्ण तो.
एक आठवडा.
हां.
तर आता नागरिककडे यांचे दुकान वगैरे आहे, ते लोक स्वतः सांगतात इकडे काय ॲक्सिडेंट झाला मुलांचं वगैरे काय झालं, काय कोण जिम्मेदार. पाहू शकता तुम्ही. तर पी डब्ल्यू डीला विनंती आहे की ताबडतोब हे कटिंग केला पाहिजे.
हाँ
पत्रकार सचिन वाले, जय महाराष्ट्र. एरिया पाहून घ्या, एरिया पाहून घ्या, इथे समोरच आहे, पाहू शकता.
हाँ,
जूचंद्र इथे आपण आहे.
टेम्पर वाले.
धन्यवाद. आणि आता हा व्हिडिओ मी स्टॉप करतोय, पण पी डब्ल्यू डी ताबडतोब याची दखल घेतली पाहिजे. आणि अशा प्रकारे जर तुम्ही कुठेही काम करत असाल तर योग्य नाही आहे. आणि जर ते ॲक्सिडेंट झाला काय झालं, मनुष्यवधाचा गुन्हा दाखल करीन तुमच्यावर मी, पी डब्ल्यू डी. जय महाराष्ट्र.